अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघातात कुणी आपली मुलगी गमावली तर कुणी बाप गमावला, कुणी मुलगा गमावला तर कुणी आई, कुणी आपली मैत्रीण गमावली तर कुणी मित्र, कुणी बायको गमावली तर कुणी प्रियसी, कुणी नवरा गमावला तर कुणी प्रियकर, कुणी भाऊ गमावला तर कुणी बहीण आणि कुणी तर पूर्ण कुटुंबच गमावलं, आपला वंश गमावला, जीवनाचा आधार गमावला आणि आता फक्त त्यांच्या आठवणीत शिल्लक राहिल्या. नियतीनं अचानक बाण मारला आणि सगळे स्वप्न जळून राख झाले. कित्येकांची घरं उजाडली, दुःखाचा डोंगर पसरला. काही सेकंदात होत्याचं नव्हतं झालं. विमान सुरू झालं आणि एक इंजिन फेल असल्याचं विमान चालकाच्या लक्षात आलं, पण दुर्दैवाने दुसरंही इंजिन फेल निघालं. खरंच असं होऊ शकतं? पायलटनं पुढे काय होणार आहे माहिती असूनही हिंमत हरली नाही. शेवटपर्यंत प्रवाशांना वाचवण्याची त्याची अतूट धडपड सुरू होती. शेवटच्या क्षणापर्यंत त्यानं प्रयत्न केले, परंतु तरीही यश आलं नाही. या विमान अपघातात मागील व्हिडिओत आपण अनेक जळून राख झालेल्या कहाण्या बघितल्या, पण त्याच विमान अपघातात एक गर्भवती महिलाही होती, जी काहीच दिवसात एका नवीन जीवाला जन्म देणार होती. एक नवीन जीव या जगात येणार होता. ती गर्भवती आई खूप खुश होती. ते दोघंही आई वडील बनणार होते. पुढील भविष्याचे ते स्वप्न पाहत होते, परंतु क्षणात त्यांचंही स्वप्न अधुरं राहिलं. गोंडस बाळ हातात घेण्या अगोदरच होत्याचं नव्हतं झालं. अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघातात हर्षित पटेल आणि त्याची बायको पूजा ही होती. हर्षित आईवडिलांचा एकुलता एक मुलगा. लंडनमध्ये कार्यरत असलेला हर्षित पटेल हा त्याच्या आईवडिलांचा खूप लाडका होता. त्याची बायको पूजा ही गर्भवती असल्यानं ती अहमदाबादला आपल्या आईवडिलांकडे आणि सासू सासऱ्यांकडे त्यांना भेटण्यासाठी आली होती. पूजाला तीन महिन्यानंतर गर्भपाताचा धोका असायचा, त्यामुळे हर्षितनं अहमदाबादला येऊन बायकोची डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेतली होती आणि सगळे रिपोर्ट आता नॉर्मल होते. हर्षितचे स्वप्न आपल्या आईवडिलांनाही लंडनला घेऊन जायचं होतं आणि त्यासाठी त्याने पासपोर्टसुद्धा बनवायला टाकले होते. आणि पूजाची डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्ही तिकडे या, मी काही ऐकून घेणार नाही अशी ताकीदही त्यानं आपल्या आईवडिलांना दिली होती. काही दिवस आईवडिलांसोबत घालवल्यानंतर हर्षित आणि पूजा लंडनला परतणार होते. तिकीटही बुक झाले होते. बाळाला घेऊनच आता परत येऊ आणि बाळ झाल्यावर तुम्हीच आता तिकडे या असे म्हणत ते विमानात चढले. पण हे त्यांचे शेवटचेच उड्डाण ठरले. विमान कोसळल्यानंतर त्या त्या दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेचा हर्षितच्या आईवडिलांना मोठा धक्काच बसला. एकुलता एक मुलगा आणि गर्भवती सुनेला गमावल्यानं त्यांच्या मनावर मोठा मानसिक आघात झाला आणि पूजाच्या आईवडिलांनाही मोठा धक्काच बसला आहे.
याच अपघातात मीटिंगसाठी लंडनला निघालेल्या पंचवीस वर्षीय विद्यार्थिनी संजनाचाही मृत्यू झाला आहे. संजना ही तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. त्यांच्यासाठी ती जीव की प्राण होती. त्यांच्या डोळ्याचा प्रकाश होती. ती होती म्हणून ते. त्यांच्या आयुष्याची जगण्याची ती प्रेरणा होती. पण तिच्यासोबतही दुर्दैवी घटना घडली, जी ऐकताच तिच्या आईवडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. संजनाच्या मृत्यूची बातमी ऐकून तिच्या पालकांना इतका मोठा धक्का बसला आहे की ते हॉस्पिटलमध्ये येण्याच्याही स्थितीत नव्हते. संजनाच्या वडिलांचा मित्रच हॉस्पिटलमध्ये पोहोचला. डी एन ए चाचणीद्वारे संजनाची ओळख पटवली गेली. लाडक्या लेकीला गमावल्याने संजनाच्या पालकांवरही दुःख कोसळले आहे. लंडनला जाणारे एअर इंडियाचे विमान टेक ऑफ नंतरच अवघ्या दोन मिनिटात कोसळले. अहमदाबादमधील मेघानी नगर या भागात विमानाचा भीषण अपघात घडला. लंडनसाठी निघालेल्या विमानाने टेक ऑफ घेताच ते खाली कोसळलं. यामुळे विमानाला आग लागली. अहमदाबाद येथे झालेल्या भीषण विमान अपघाताने अनेक कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या दुर्घटनेनं अनेकांच्या आयुष्यातील आधार हिरावून घेतला असून आता फक्त आठवणीच शिल्लक राहिल्या आहेत. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांची हृदय पिळवटून टाकणाऱ्या कहाण्या समोर येत आहेत. अहमदाबादवरून लंडनला निघालेल्या ब्रिटिश नागरिक अदनान मास्टर यांचाही या भीषण अपघातात मृत्यू झाला. अदनान हे एकटेच या विमानात प्रवास करत होते, कारण त्यांची बायको आणि आठ महिन्यांचं बाळ एकवीस जून रोजी लंडनला येणार होते. कायमस्वरूपी लंडनचे रहिवासी असलेले अदनान यांच्या पश्चात त्यांची बायको आणि लहान बाळ आहे. अपघातात अदनान यांचा मृत्यू देह पूर्णपणे जळालेल्या अवस्थेत असल्यानं त्यांची ओळख पटवणे सुद्धा कठीण झाले होते. यामुळे त्यांच्या आठ महिन्यांच्या बाळाचे डी एन ए चाचणीसाठी नमुने घेण्यात आले. अहमदाबाद विमान अपघाताने अनेक कुटुंबांची स्वप्न उद्ध्वस्त झाली आहेत. प्रत्येकाची कहाणी इथे संपली आहे. सगळे स्वप्न अपूर्ण राहिले आहेत. तेच काय, पण खाली जे मेडिकल कॉलेज होतं, जे हॉस्टेल होतं, त्या मुलांना, तिथे काम करत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना मनातही नसेल इथे असे काही घडू शकते आणि आपला जीव धोक्यात जाऊ शकतो. पण तिथे तसे घडले, कारण ते आधीच लिहून ठेवलं असेल. ते विद्यार्थी तर दुसऱ्यांचा जीव वाचवण्यासाठी अभ्यास करत होते, डॉक्टर बनणार होते, पण स्वतःचाही जीव वाचवू शकले नाही. हे एक छोटा मुलगा तर आपल्या आईला दुपारचं जेवण घेऊन आला होता, कारण त्याची आई कॉलेजच्या बाहेर चहाचा गाडा लावून बसायची आणि हा छोटा मुलगा तिला डबा देऊन त्याच कॉलेजच्या बाहेर सावलीमध्ये आराम करत बसला. पण त्या चिमुकल्याला माहिती नव्हतं आजचा आराम त्याचा त्याच्या आईपासून कायमचं दूर करू शकतो. ती माऊली मुलाला वाचवण्याच्या विनवण्या करत होती, रडत होती, ओरडत होती, पण तरीही तिला आपल्या मुलाला वाचवता आलं नाही. ती वेडी आईची ममता तर आजही माझा मुलगा तिथे आराम करत होता, तो ठीक तर आहे ना, कुठे आहे म्हणत आहे. आणि आजही तिला सांगितले नाही की तिचा मुलगा तिला सोडून गेला.
विचार करायला लावणारी गोष्ट आहे. क्षणात कधी काय होऊ शकतं सांगता येत नाही. उद्या काय होईल याचा विचार करत अनेक माणसे आपला आजचा दिवस जगायचं विसरतात. परंतु हे खूप चुकीचं आहे. उद्या काय होईल याचा विचार करत बसण्यापेक्षा आज आपल्याकडे काय आहे, आपण आजचा दिवस कसा आनंदाने जगू शकतो याचा विचार करत माणसाने वागावं, जगावं. दोन हजार पंचवीसमध्ये अनेक घटना आपण बघितल्या. माणूस सुरक्षित नाही, कुठेही काहीही होऊ शकतं. फिरायला गेल्यावर हल्ला होऊ शकतो, धर्म विचारून बायकोसमोर नवऱ्याला मारलं जाऊ शकतं, रेल्वेचे अपघात होऊन माणसं मरू शकतात. कधी काय होईल याचा अंदाज लावणं खूप कठीण आहे. म्हणून मित्रांनो, आहे तसं आनंदाने जगा. उद्याची चिंता करणं सोडा. हातातील वेळेची संधी घ्या, हवं तसं जगा, कष्ट करा, त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. बाकी म्हणतात ना, कर्माचे फळ मिळते, पण फक्त एकच विचार करू शकतो आपण. विमानात असणाऱ्या लोकांचे आयुष्य तितकेच होते. जे मेडिकल स्टुडंट गेले त्यांचंही आयुष्य तितकंच लिहिलेलं होतं. जे होणार होतं आधीच लिहून ठेवलं होतं आणि ते झालं. इतका मोठा अपघात झाला आणि त्यातून एक व्यक्ती जिवंतपणे बाहेर आला. म्हणजे बघा, त्याच्या आयुष्यात मरण नव्हतं. त्याच्या डोळ्यांसमोर त्यानं माणसांना जळताना बघितलं, पण त्याची वेळ आली नव्हती आणि म्हणूनच इतक्या मोठ्या संकटातून तो वाचला. देव आहे मित्रांनो, पण देव देखील होणाऱ्या गोष्टी टाळू शकत नाही. ज्यांचं मरण आलं त्याला मरावंच लागतं, परंतु त्यांच्या मरणाची किंमत आपण लावू शकत नाही. एक कोटी दोन कोटी परिवाराला देऊ म्हणून उपयोग नाही, कारण जे लोक गेले त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. एक कोटी रुपये देऊन ते परत जिवंत होऊ शकत नाही, पण हो, त्यांच्या परिवाराला नक्कीच जगण्यासाठी त्याची मदत होऊ शकते. धन्यवाद.